नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
चंद्रकांतदादा पाटील प्रकरणातील ॲडव्होकेट मळवीकर, विष्णू गावडे यांच्यासमेत अकरा आरोपींची निर्दोष मुक्तता. चंदगडला नगरपंचायत व्हावी, दौलत साखर कारखाना चालू व्हावा व शेतकऱ्यांना एफ आर पी मिळावी यासाठी चंद्रकांतदादा पाटील यांच्यासमोर घोषणा देऊन केलेल्या आंदोलनातील ॲडव्होकेट संतोष मळवीकर, विष्णू गावडे, नागेश चौगुले यांच्यासमेत अकरा आरोपींची निर्दोष मुक्तता आज गडहिंग्लज न्यायालयाचे न्यायाधीश देशमुख यांनी केले. याबाबतचं सविस्तर वृत्त असं की तत्कालीन पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांचा शासकीय कार्यक्रम मार्च दोन हजार अठरामध्ये प्रशासकीय कार्यालय चंदगड येथे आयोजित केलेला होता. यावेळेला आमसभा, चंदगड नगरपंचायत, दौलत साखर कारखाना, पोलीस पाटील भरती असे प्रश्न ऐरणीवर होते. यावेळी वेळोवेळी आवाज उठवला गेला होता. चंद्रकांतदादा पाटलांची सभा चालू असताना ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांनी चंदगड नगरपंचायत झालीच पाहिजे, विष्णू गावडे यांनी दौलत साखर कारखाना चालू झालाच पाहिजे व नागेश चौगुले, पिनू पाटील, भारत गावडे, पुंडलिक पाटील, राज सुभेदार, कल्लाप्पा नेवगिरी, प्रताप डसके, सत्वशील पाटील, निलेश पाटील यांनी शेतकऱ्यांना एफ आर पी दिलीच पाहिजे यासाठी भर सभेत गोंधळ घातला. सभेला तत्कालीन आमदार संध्यादेवी कुपेकर, खासदार धनंजय महाडिक, प्रांताधिकारी संगीता चौगुले उपस्थित होत्या. त्यानंतर चंदगड पोलिसांनी त्यांना अटक करून पोलीस स्टेशनमध्ये आणलं. यावेळी पोलिसांनी आंदोलनकर्ते यांच्यात बाचाबाची झाली. ॲडव्होकेट मळवीकर यांनी हीच का आपल्या देशाची लोकशाही, आम्ही आमचे कपडे फाडून घेऊ, डोकं भिंतीवर फोडून घेऊ आणि संपूर्ण महाराष्ट्राला जागृत करू अशी धमकी पोलिसांना देत सर्वांनी मिळून पोलिसांना धक्काबुक्की केली. सर्वांनी कपडे फाडून घेण्याचा प्रयत्न केला व सरकारी कामात अडथळा आणला अशा प्रकारचा गुन्हा त्यांच्यावरती नोंद करण्यात आला होता. गेली सात वर्ष ही केस गडहिंग्लज न्यायालयामध्ये सुरू होती. दरम्यान चंदगड पोलिसांसमवेत अनेकांची जबाब कोर्टासमोर नोंदवण्यात आला. आरोपींच्या वतीनं ॲडव्होकेट राजेंद्र कोले, ॲडव्होकेट अनिल बामणे, ॲडव्होकेट विठोबा जाधव यांनी युक्तिवाद केला. जिल्हा सत्र दिवाणी न्यायाधीश देशमुख यांनी आरोपींच्या वतीचा युक्तिवाद ग्राह्य मानून सबळ पुराव्याअभावी ॲडव्होकेट संतोष मळवीकर, विष्णू गावडे, नागेश चौगुले, पिनू उर्फ प्रताप पाटील, पुंडलिक पाटील, भारत गावडे, राज सुभेदार, प्रताप डसके, कल्लाप्पा नेवगिरी, निलेश पाटील, सत्वशील पाटील यांची निर्दोष मुक्तता केली. चंद्रकांतदादा पाटील यांच्यामुळे तालुक्यासह जिल्ह्यातील तमाम जनतेचं लक्ष या केसकडे होतं. चंदगड तालुक्याच्या हितासाठी आम्ही आंदोलन केलं होतं, मात्र खोट्या नाहक केसमध्ये आम्हाला अडकवलं गेलं. भलेही सात वर्ष आम्ही कोर्टाच्या पायऱ्या चढत असलो तरी चंदगडची नगरपंचायत झाली, दौलत साखर कारखाना चालू झाला व शेतकऱ्यांना एफ आर पी मिळाली. त्यामुळे आम्ही घेतलेले सर्व प्रश्न मार्गी लागले याचं समाधान आम्हाला आहे, असं सी एल माझा न्यूजशी बोलताना ॲडव्होकेट संतोष मळवीकर म्हणाले.